राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि एकच गोंधळ सुरू झाला. नंतर कुठली खते द्यायची किंवा निराधार यांचा लाभ मिळणार की नाही या प्रश्नांचे काय उत्तर असेल याबाबतचा हा वृत्तांत. या निर्णयाबाबत सुरुवातीलाच राज्य सरकारवर प्रचंड टीकाही झाली. सरकारकडे सर्व डाटा उपलब्ध असताना आम्ही वावरण निंदायची की कागद जमा करायची अशा टीकाही झाल्या. आता या योजनेसाठी दोन तीन वेळा फेरबदल करून सुद्धा अजूनही महिला वर्गाच्या मनात संभ्रम आहे. यामध्ये नवीन खातं काढावी लागणार की जुनीच खाती चालणार, एकापेक्षा अधिक बँके खाते असतील तर नेमकं कुठलं खातं द्यायचं याबद्दल देखील संभ्रम आहे. जर एकाच बँकेत दोन खाते असतील तर त्यामुळेही काहींची पंचायत होणार हे मात्र खरं. सोबतच यापूर्वी सरकारनं घोषणा केली होती की निराधार महिलांना सुद्धा याचा लाभ मिळणार, मात्र आता निराधार पहिल्यांदा लाभ मिळणार नाही असे निर्देश काही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळे महिला वर्गाच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. या योजनेसाठी खातेधारकांनी खाते देतेवेळी शक्यतो राष्ट्रीयकृत बँकेचे खाते डीबीटी अंतर्गत जोडलेले असावे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे खाते असल्यास अधिक उत्तम. ज्या खात्याला गॅसची सबसिडी जमा होते किंवा रोजगार हमी योजना इतर लाभाच्या योजनेचे पैसे ज्या खात्यामध्ये जमा होतात तेच खाते या योजनेसाठी द्यावे, म्हणजे आपले पैसे सोयीस्करपणे जमा होतील. जर आपली खाती निष्क्रिय किंवा बंद असतील किंवा एकाच बँकेत दोन खाती असतील तर अशा वेळी एक खातं बंद करून एखादं आधार लिंक करून चालू करून घ्यावं. दोन हजार बारा तेरा मध्ये रोजगार हमी योजनेसाठी मीटर प्रमाणात खाते काढले गेले. त्यानंतर राशन सबसिडीसाठी मोठ्या प्रमाणात खाते काढले गेले. त्यानंतर जनधन योजना नोटबंदीत देखील अनेक खाते काहाडी केली. त्यानंतर लॉकडाऊनमध्ये पाचशे रुपये मिळतील या आशेनं अधिक महिलांनी पुन्हा पुन्हा खाती काढली. त्यामुळं अजून देखील बऱ्याच महिलांनी एकाच बँकेमध्ये दोन दोन तीन तीन खाती आहेत तर ही खाती शोध घेऊन त्यातील एकच खातं सुरू ठेवावं, जेणेकरून आपला लाभ.